हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
बोला. नमस्कार, मी निलेश जगताप, हिंदवी न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी आत्ताच नावरे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची सभा झालेली. या ठिकाणी श्रीकांतदादा सातपुते त्यांच्याकडून जाणून घ्या, काय सांगसाल?
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांची इथे फार मोठी विशाल सभा झाली. या शिरूर हवेली मतदारसंघाचे उमेदवार माऊली आबा कटके यांना शिरूर आणि हवेली तालुक्यातून मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. गेले 8-10 दिवस मी शिरूर तालुक्यामध्ये आणि हवेली तालुक्यामध्ये फिरलेलो आहे. अनेक ठिकाणी जाहीर सभा घेतलेल्या आहेत. त्यामुळे या वेळेला शिरूर तालुक्यामध्ये, हवेली तालुक्यामध्ये परिवर्तन होणं अटळ आहे. शिरूर तालुक्यातले शेतकरी वर्ग कारखाना बंद पडल्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे आणि सरकारची माझी लाडकी बहीण योजना इतकी लोकप्रिय झालेली आहे की आजच्या सभेला आपण पाहिलं असेल की हजारोच्या संख्येने आमच्या बहिणी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि महिलांच्या हातामध्ये सगळी निवडणूक गेलेली आहे. त्याच्यामुळं आणि महिलांना मोठ्या प्रमाणात त्या योजनेचा लाभ झालेला असल्यामुळं निर्णायक मतं ही महिलांची ठरणार आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत लाईटची बिलं माफ झालेली आहेत. त्याचप्रमाणे किसान सन्मान योजनेचे वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. वर्षाला प्रत्येक कुटुंबाला 3 सिलेंडर मोफत मिळत आहेत. त्याचप्रमाणे अन्नधान्य 5 वर्ष मोफत देण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. अशा लोकप्रिय घोषणामुळं आज या ठिकाणी ज्ञानेश्वर आबा कटके यांचा विजय निश्चित झालेला आहे. शेतकरी, कामगार, मागासवर्गीय आणि पददलित हा संपूर्ण समाज या ठिकाणी आलेला आहे. कालच मी वर्तमानपत्रामध्ये मुलाखत दिलेली आहे. मी मागासवर्गीय समाजाचा कार्यकर्ता आहे. या तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा मी 5 वर्ष अध्यक्ष होतो, बाबुराव पाचरणे आमदार असताना. 2,500 ते 3,000 लोकांना मी पैसे दिलेले आहेत आणि भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदलली जाणार नाही. अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांना आरक्षण कायम राहणार आहे. या मागासवर्गीय आणि 12 बलुतेदारांनी खोट्या अपप्रचाराला बळी पडू नये आणि ज्ञानेश्वर आबा कटके यांना मतदान करून 20 तारखेला घड्याळाच्या चित्रावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने लोकांनी निवडून द्यावं अशी नम्र विनंती करतो.
तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये अनेक निवडणुका पाहिल्या, इथून मागल्या, पण ह्या निवडणुका कसं बघताय बाकीच्या निवडणुकापेक्षा?
गेले 9 आमदाराबरोबर मी काम केलेला कार्यकर्ता आहे. आताची निवडणूक आगळी वेगळी आहे. जुने कार्यकर्ते आणि पुढारी लोप पावलेले आहेत. सगळा तरुणांचा भरणा मोठ्या प्रमाणावरती आहे.
गावोगाव तरुणांचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन वेगवेगळ्या संस्थेमध्ये आहेत. आणि आताची निवडणूक ही परिवर्तनशील निवडणूक आहे. आताचा मतदार जागृत झालेला आहे आणि हा जागृत मतदान उद्या या महायुती सरकारला महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणल्याशिवाय राहणार.
दादांनी कोणते मुद्दे मांडले ठोस आता भाषणात?
या ठिकाणी दादांनी माझी लाडकी बहीण योजना, किसान सन्मान योजना, मोफत सिलेंडरची योजना, सरकारचा जो कार्यक्रम आहे तो लोकांच्या पुढे मांडलेला आहे. आणि शिरूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांची जीवनदायिनी जी आहे, हा घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला आहे. 25,000 लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेत, लोकांचे ऊस जात नाही, त्यामुळे शेतकरी वर्गाची फार मोठी नाराजी आहे. चासकमानच्या पाण्यामुळे 90% शिरूर तालुका आज बागायती झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग फार प्रचंड चिडून आहे आणि आमदारांनी मनमानी असा कारभार केलेला आहे, भ्रष्टाचारी कारभार केलाय. त्याच्या कारभाराला लोक फार वैतागले. त्यांचे वडील आमदार होते, ते आमदार होते, मुलगा चेअरमन केलाय आणि बाकीच्या कार्यकर्त्यावर अन्याय केलाय त्यांनी.
धन्यवाद. हे होते श्रीकांत दादा सातपुते, त्यांनी आपल्या त्या ठिकाणी मांडल्यात. निलेश जगताप, हिंदवी चॅनल, नावरे.